नमस्कार, मी पपेटियर सोहम श्याम येमूल. आज मी भगवद्गीतेतील अध्याय दुसरा श्लोक सत्तेचाळीसावा सादर करणार आहे.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर् मा ते संगोऽस्त्वकर्मणि. अर्थात तुला कर्म करण्याचाच अधिकार आहे, त्याच्या फळाविषयी कधीही नाही. म्हणून तू कर्मांच्या फळांची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस.